शहरातील अंबिकानगर येथील समीर येवतीकर नामक बेचाळीस वर्षीय व्यापाऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. समीर येवतीकर हे आवळा कॅन्डीचे व्यापारी होते. आपल्या कुटुंबासह अंबिकानगरमध्ये राहत होते. आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांनी घराच्या पहिल्या मजल्यावरील रूममध्ये गळफास घेतला. काही वेळाने ही बाब त्यांच्या पत्नीला समजली. पत्नीने धावत दोरी कापली, पण तोपर्यंत येवतीकर यांची प्राणज्योत मावळली. येवतीकर यांनी काही जणांकडून पैसे घेतले होते. पैसे देण्याचा तगादा लावल्याने कंटाळून समीर येवतीकर यांनी आत्महत्या केली असा आरोप मयत येवतीकर यांचे वडील सुधाकर येवतीकर यांनी केला आहे. आत्महत्येपूर्वी समीर यांनी चिठ्ठी लिहिण्याची माहिती आहे, पण सुसाईड नोट मिळू शकली नाही. ती चिठ्ठी पोलिसांनी जप्त केली असून तपास सुरू आहे. दरम्यान शेवटचे वृत्त लिहीपर्यंत भाग्यनगर पोलीस ठाण्यात फिर्याद देण्याचे काम सुरू होते. पोलिसांच्या तपासातून नेमकी आत्महत्या का केली हे समोर येणार आहे.
मुलाचं नाव समीर सुधाकर येवतीकर होतं. त्यानं आज सकाळी अकरा ते साडे अकरामध्ये फाशी घेऊन आत्महत्या केली. व्याजाच्या पैशावर तो दररोज एक हजार रुपये ड्यू लावत होता, असं त्या चिठ्ठीमध्ये आहे, त्याच्याजवळ जी होती ती. तर त्याच्यामध्ये त्या एकाचं नाव आहे आणि त्याच्या त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करायलो असं त्यांना सांगित म्हणजे त्याच्यात लिहिलेलं आहे.
अच्छा.
अकरा ते साडे अकरामध्ये मु नातवाला वर पाठवलं होतं, माझा फोन वर बाबा घेऊन गेला असेल ते घेऊन ये म्हणून.
तुम्हाला केव्हा कळालं सर? अच्छा अच्छा.
तर मग ते तो लगेच तो लगेच प सांगतच आला, बाबा दोरीला लटकलेला आहे म्हणून.
हां. अरे वा. मग तुम्ही बघितले जाऊन?
मग जाऊन बघितलं, त्याच्या बायकून ती दोरी तोडून टाकली. एक मला एकच मुलगा होता.
हा एक अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट आहे, ज्यामध्ये की एक सुसाईड रिपोर्टेड झालेला आहे. एक समीर सुधाकर येवतीकर असा नामचे अंबिकानगर नांदेड हा नाव आणि डिटेल्स आहे. जे प्रायमा फेसाई असा वाटतो की पैसेचा लेनदेन होता. एक लाख रुपये त्यांनी उधार घेतला होता. त्याचे जे मित्र होता दीपक पाटील म्हणून, त्याच्याकडून ते एक एक लाख रुपये उधार घेतला होता आणि हा तीन चार वर्षापूर्वीचे खूप जुने उधार होता. त्यांचे ब्याज वगैरे किंवा जे काही त्यांची व्यवहार होता ते चालू होता. पण ते रिसेंटली काही मेंटल हरासमेंट आणि जास्त डिमांड असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. सुसाईड नोट एक सुद्धा सापडलेला आहे आणि जे त्यामध्ये पुढील चौकसी हा आता चालू होणार, जे फिर्याद घेण्याची प्रक्रिया चालू आहे आणि पोस्टमॉर्टमसाठी बॉडीसुद्धा गेलेली आहे. पोस्टमॉर्टम नंतर आणि फिर्याद अनुसार ते गुन्हा दाखल होईल आणि आरोपीवर कारवाई होईल.
चंद्रस्पर्श जाणावा अशी ही आभूषणे ही भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.